नमस्कार. अर्जुन आता त्याच्या बेडरूममध्ये साडीची घडी घालत असतो. तेवढ्यात तिथे सायली येते आणि सायली म्हणते, काय करताय तुम्ही, तुम्हाला साडीची घडी घालता येणार नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, प्रयत्न करत होतो पण खरंच नाही जमली मला. त्यानंतर सायली पटकन साडीची घडी घालून दाखवते. अर्जुन म्हणतो, वाव, किती पटकन घडी घातली तो तुम्ही. त्यावर सायली म्हणते, हो घालणार ना, मला सवयच आहे ना त्याची. त्यानंतर सायली म्हणते, अहो मला कोर्टात केस लढता येईल का? त्यावर अर्जुन हसतो. त्यावर आता अर्जुनला समजलेलं असतं की सायलीने नक्की त्याला काय सांगितलं. सायली अर्जुन आता खुशीत असतात. तेवढ्यात तिथे प्रिया येते. प्रिया सायली आणि अर्जुनच्या बेडरूमच्या दारात येते. ते बघून सायली अर्जुनला धक्का बसतो. सायली अर्जुन म्हणतात, काय करतेस प्रिया इथे तू? तेव्हा प्रिया म्हणते, तुमची खोली आवरायला काय मदत करू का मी? त्यावर अर्जुन आणि सायली म्हणतात, नको नको, तुला जर कामच करायचे असतील तर चल. आणि आता अर्जुन आणि सायली प्रियाला घेऊन आता किचनमध्ये येतात. किचनमध्ये आता विमलताई ही जेवणाला लागलेली असते. त्यावेळी अर्जुन विमलताईला म्हणतो, किती दिवस झाले तुम्ही सुट्टी घेतली नाही? त्यावर विमलताई म्हणते, खूप दिवस झाले आणि मला सुट्टीची गरजच काय, सायलीताई सगळं करतात ना, मग मला सुट्टीची गरज नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, सुट्टीची गरज नाही, मग आता एक काम करा, आज तुम्ही सुट्टी घ्या. आज या घरातली सगळी कामं ही या घरातील छोटी सून करणार आहे. त्यावर विमलताई म्हणते, काय? त्यावर अर्जुन म्हणतो, होय, तिच्यावर कोणतीही जबरदस्ती नाही, तिलाच आज काम करायची हुकी आलेली आहे आणि ती स्वतःहून बोलली आहे, त्यामुळे तिलाच कामं करायची आहेत. त्यानंतर विमलताई बाजूला होते. आता विमलताई बाजूला होणार असते तेवढ्यात प्रिया घाबरलेली असते. प्रिया म्हणते, आज विमलताईने सुरुवात केली ना, आज त्यांना करू द्या, उद्यापासून मी करेन. त्यावेळी अर्जुन म्हणतो, कशाला, आजच कर. आता अर्जुन हा प्रियाला काम करण्यासाठी फोर्स करत असतो. आता प्रियाचा नाईलाज झालेला असतो. आता अर्जुन म्हणतो, एक काम कर, विमलताई भांडी घासतात ना, भांडी घासण्यापासून सुरुवात कर. आता प्रिया भांडी घासायला घेते. तेवढ्यात सायली म्हणते, अर्जुन सर तुम्हाला पराठे खायचे होते ना कोबीचे? त्यावर अर्जुन म्हणतो, हो. त्यानंतर प्रिया म्हणते, प्रियाला सायली म्हणते, एक काम कर ना, तू आता कोबीचेच पराठे करायला घे. त्यावेळी प्रिया हा म्हणते. सायली म्हणते, कोबी बारीक चिरा, व्यवस्थित कोबी पराठा झाला पाहिजे. त्यानंतर आता कोबी चिरायला घेतलं असेल तेवढा तिथे घाण वास येत असतो. तेव्हा सायली म्हणते, कचऱ्याचा वास येतो वाटतं. त्यावर अर्जुन म्हणतो, होय. मग सायली म्हणते, एक काम कर, आता कचऱ्याची गाडी आली ना की हा पहिला कचरा टाकून ये. तेव्हा प्रिया म्हणते, काय कचरा आणि मी? त्यावर सायली म्हणते, होय, कचरा टाकून ये. आता सायलीला कचरा टाकायला सुद्धा सांगितलेलं असतं. अशा प्रकारे सगळीच कामं अर्जुन आणि सायली हे याकडून करून घेत असतात. अशा प्रकारे प्रियाचा खूप मोठा पचका होत असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.